नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आमच्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी होळीची तयारी करणार आहे आणि मी सध्या फुगे फुगू राहिलो. तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे इथं सगळे फुगे फुगू राहिले. हे माझा भाऊ, हे माझा भाऊ आणि हे माझे माझा मित्र. काय तोंड दाखव रे. हे माझा मित्र. आम्ही तिघं मिळून इथं फुगे फुगून राहिलो. चला फुगे फुगवणं सुरू करू. हे पहा, हे अजून पॅक बाकी आहे. एक बाटली फुल झाली. हे पहा, हे थोडे फुगे बाकी आहे सध्या. हे इथं फुगे फुगू राहिले. तुम्हाला मी दुसऱ्या अँगलवर भेटतो. हे पहा, हे तुम्हाला दाखवू राहिलो इथं. हे हे असं हे हे एवढे फुगे बाकी आहे आणि हे एक पॅकेट अजून. तुम्हाला मी फुगे दाखवतो केवढे केवढे झाले. हे पहा, ही इतकी बाटली पूर्ण फुल व्हायले. आणि अजून अजून हे पहा किती फुगे बाकी आहे. इथं फुगे फुगवणं चालू आहे. चला टाइम लॅप्स व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवतो. इथं मी स्टँड रेडी करेल आहे. हे पहा, हे माझं हा तसं मी हे तयार करेल घरी स्टँड.
आणि हा मित्रांनो, आता मी भेटतो तुम्हाला एवढे फुगे बनेल याच्यानंतर.
लांब लांब
हे पाय एवढे अजून फुगे बाकी आहे.
आम्ही काम करू राहिलो, तुम्ही बी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
तुम्हाला टाइम लॅप्समध्ये तुम्ही म्हण <laughs> लाईक करा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्ही इतकी मेहनतीनं तुम्हाला व्हिडिओ टाकतो, तुम्ही लाईक करत नाही यार.
आणि
मरी जाऊ भगवान.
बरं ठीक आहे, मी भेट मी भेटतो हे एवढे सगळे फुगे फुगल्यावर. आणि आता बाय.
पोरं त्यांची लग्न
तर सगळे फुगे फुगले आहे. हा एक पॅकेट तसं फुगेल नाही सध्या. हे पहा, हे पॅकेट तसंच आहे, कारण हे हे उद्या फुगू.
पण निघत ना.
आणि हे पहा तुम्ही इथं इथं फुगे, ही एक बाटली, ही अर्धी बाटली फुल होईल. आणि हे पहा, येईन येईन मदत केली मला फुगे फुगवण्यात. चला,
आई ग,
आणि हे बा माझं तुम्हाला मी माझं सेटअप पण दाखवून देतो.
हे पाय कागदाचं बनेल.
थांब, माझं सेटअप दाखवते मला. माझे मित्र आहे हे. हे पहा, हे माझी कैची, हे याचं सामान, हे अजून हे खोरबर ठेवायचं मी तयार केलेले हे बंद. हे शाळेतून मला एक कट भे किट भेटली होती औषधाची, बालरक्षा किट, त्याचंच बनवून टाकलं. हे पहा, हे फेविकॉल, हे फेविकॉल बी.
मी गेलतो दिल्ली गोवा.
आणि अजून याच्यात याच्यात पहा हे आणि हे मी कलर आणले, हे एक पॅकेट आणलेले. आणि हे हे मागच्या वर्षीचे कलर आहे. आणि हे मी मातीचा कलर तयार केला, माती चाळून एकदम तिच्यात कलर टाकून असा कलर तयार केला. म्हणजे याचा असं दिसतो कलर, पण त्याचं पाणी टाकल्यावर चिखल होतं त्याचं.
हे कागदाचं
ही माझी बंद पडेल बंदूक, जुनी बंदूक आहे. ही माझी वॉच जिच्या चार्जिंग नाही सध्या.
हे कागदाचं म्हणेल
आणि हे हे माझं लय भारी चाकू आहे.
हत्या.
मी जा मी यूट्यूबवर व्हिडिओ नव्हतं टाकत, तेव्हा मी यूट्यूबवर पाहून बनवला होता हे चाकू. आणि याच्यावर रक्ताचे धब्बे बिन टाकले. आणि हे पहा इथं असं. आणि हे इकडं खाली बाजूला एकदा हात थांबून मी लाईट ऑन करतो एकदा.
आणि हे पहा, हे पहा इकडे याच्यात कार्डबोर्ड कार्डबोर्ड्स आहे सगळे. याच्यात थोडंफार काही सामान, इथं कागद आणि एक वही जे ज्यांना मी क्राफ्ट बनवतो. याच्यात ते शाळेतले कागद भेटते ते आणि क्राफ्ट ठेवतो. आणि याच्यात ते असं जे प पडेल सामान आहे बिनकामीचं ते याच्यात जे म असं मला वाप ठेवायचं नसलं ते सामान. आणि अशाच अजून क्राफ्टचे आणि ब्लॉगिंग व्हिडिओ टाकून मी ह्या चॅनलवर. चला भेटू नंतरच्या पार्टमध्ये, म्हणजे थोड्या वेळानंतर. तर मंडळी, मी आता सध्या उठलो आहे आणि आता चला आपण इकडं जाऊ, इथं थोडं वेळ बसू. आणि हा मी मी व्हॉइस ओव्हर करून राहिलो कारण ते ही ही व्हिडिओ जी क्लिप बनवली होती त्याचा व्हॉइसच गायब झाला, म्हणून म्हणून मला व्हॉइस ओव्हर करणं पडून राहिलं. आणि पा आता असं हिंडो वाटू राहिलं मला थोड्या वेळ, कारण असं मजा करायला मला मित्र आला पाहत होतो पण नाही आला. तर मग चला आजच्या व्हिडिओत इतकंच. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तरसाठी बाय, नमस्कार.